संपत शेळके. हा
कुस्ती चालू झाली म्हणाव.
एक मिनिट थांबा, आता सत्कार थांबवा जरा, कुस्त्या बघू दे.
कुस्ती चालू झाली.
हा कुस्ती चालू झाली एक नंबरची. बसून घ्या, बसून घ्या.
घ्या सगळ्यांनी समोर पाठीमागं लोकांना दिसू द्या.
हा पुढचे लोक बसून घ्या. कुस्ती पहा. सन्मान्य रघुनाथ बंडू चाळके, अमोल से फोर्स यांच्या वतीने हलगीपट्टूला सुद्धा पाचशे देऊन टाका. कुस्ती लागली. जांभळीला परिधान केलेला अक्षय कदम आहे. गोरा गोमटा दिसाय देखना विकास पाटील. पाच म्हणून तानाजी चौऱ्या हात वरती करा. कुस्ती संघटक साळशिंदे आणि या बाजूला सरपंच म्हणून जयकर खुळे असतात, हात वरती करा, सरपंच म्हणून आहे. सुंदर कुस्तीची कॉमेंट्री केल्याबद्दल कुस्ती पहा. रघुनाथ बंडू चाळके यांच्या वतीने निवेदकाला पाचशे आणि पोपट शेख यांच्या वतीने निवेदकाला एक हजार. धन्यवाद. एक नंबरच्या कुस्तीचे देणगीदार चंद्रकांत चाळके साहेब आपल्या जरा विनंती आहे. चाळके साहेब आपल्याला विनंती आहे, प्रत्येक वर्षी लाखो रुपये इनामाची कुस्ती चंद्रकांत चाळके साहेबांची पुरस्कृत असत्या. खरं सांगतो चाळके साहेब, माझ्याकडे लक्ष द्या. माणूस एकटाच पुढे गेला तर त्याचा विजय होतो, पण सर्वांना सोबत घेऊन गेला तर त्याचा जय जयकार होतो. तुम्ही साहेबांच्या माध्यमातून सर्व लोकांना पुढे घेऊन निघालाय, त्यामुळे तुमचा जय जयकार व्हायला लागलेला आहे. टाळे वाजवून टाळे वाजवून स्वागत करा. खरं सांगतो, लोकराजा राजर्षी शाहूंचा वसा आणि वारसा चंद्रकांत चाळके साहेबांनी जपलेला आहे. कुस्ती शौकीनांच्या माहितीसाठी सांगतो, दुसऱ्याच्या दारात सोन्याचं झाड लावलं की सोन्याची फळं आपल्या दारात पडतात. चंद्रकांत चाळके साहेबांनी दुसऱ्याच्या दारात सोन्याचं झाड लावण्याचं काम केलेलं आहे. सर्वांना एकदा टाळी वाजवून पुन्हा एकदा स्वागत करा. नंबर एक ची कुस्ती पुरस्कृत केलेली आहे. चालू कुस्तीत विजेत्या पहलवानाला सुनील बाबासाहेब सुंदर एक चार. आपला काय म्हणणं आहे? आपला.